नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाचे आवडते असे चुरमा मोदक बनवणार आहोत. झटपट बनवून तयार होतात. नक्की ट्राय करा. ही रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.
आता चुरमा मोदक बनवण्यासाठी आपण येथे दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. फार झटपट बनवून तयार होतात हे मोदक. पीठ छान आपल्याला गाळून घ्यायचं आहे, चाळून घ्यायचं आहे बारीक असं. आता त्यामध्ये पाव वाटी आपल्याला बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. वजनी प्रमाण रव्याचं पन्नास ग्रॅम आहे आणि पिठाचं प्रमाण आपलं दोनशे ग्रॅम होतं. त्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे छान असे खुसखुशीत होतात हे मोदक. चिमटीभर मीठ टाकून घेतलंय चवीपुरतं आणि तीन चमचे आपण येथे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तूप छान असं सर्व पिठाला लागेल या पद्धतीने आपण मिक्स करून घेऊया. हाताने असं छान मिक्स केलं की असा मुटका बन वळून बघायचा आहे. मुटका वळाला की समजून घ्यायचं आपलं तूप जे आहे ते व्यवस्थित प्रमाणात आपण टाकलेलं आहे. आता दूध लागणार आहे आपल्याला. थोडं थोडं करून दूध टाकून या पिठाचा घट्ट असा आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. गूळ आणि गव्हाचं पीठ असल्यामुळे हे मोदक जे आहे ते अत्यंत पौष्टिक असे बनतात आणि भरपूर दिवस टिकतात. छान असा घट्ट आपला डो बनवून तयार झालेला आहे. आता पंधरा मिनिटांसाठी याला रेस्ट देऊन घेऊया आपण. त्यामध्ये आपण थोडासा रवा टाकलेला आहे. पंधरा मिनिटांमध्ये रवा छान फुलून येईल आपला. आता पंधरा मिनिटांनंतर आपण ह्याचे मुटके करायला घेणार आहोत. थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे हातावर आणि असं लांबट याचं गोळा करून छान असं याला मुटके तयार करून घ्यायचे आहे. मुटके तयार करत असताना आपल्याला हे फारही जाड करायचे नाहीये, मध्ये असे पातळ राहिले पाहिजे, कारण आपल्याला हे तळून घ्यायचे आहे आणि तळताना फार जर जाड असतील नाही तर कच्चे राहण्याची शक्यता असते आणि कच्चे राहिले की आपले लाडू फार दिवस टिकत नाही किंवा लाडूची टेस्ट बिघडली जाते. आता कढईमध्ये आपल्याला छान साजूक तूप गरम करून घ्यायचं आहे. तुपाऐवजी आपण येथे तेलाचा वापर केला तरी सुद्धा चालू शकेल. आणि तेल छान असं तेल किंवा तूप आपण जे काही घेऊ ते छान असं कडकडीत गरम करायचं आहे आणि नंतरच मुटके सोडायचे आहे. मुटके सोडल्यानंतर गॅस आपल्याला एकदम लो करायचा आहे इथे.
आणि हे असे अलटून पलटून घ्यायचे आहे. गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे, छान असे कुरकुरीत होईपर्यंत. सात ते आठ मिनिटं लागतात आपल्याला एका वेळी हे मुटके तळण्यासाठी मंद आचेवर. हे बघा, छान असं आलटून पलटून घ्यायचं आहे. गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. ह्याला गोल्डन कलर आलेला आहे. आता असा कलर आला की थोडे थोडे करून सर्व मुटके आपण यामधून काढून घ्यायचे आहे आणि सर्व मुटके याच पद्धतीने आपल्याला कुरकुरीत होईपर्यंतच तळून घ्यायचे आहे, म्हणजे लाडू आपले छान होतात. आता हे काढून घेऊया आणि थंड करायला ठेवायचे आहे आपल्याला. हे थोडेसे थंड झाले की आपण याचे असे तुकडे करून घेऊया. आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक फाईन अशी याची पावडर करून घ्यायची आहे, त्यामुळे आपण असे तुकडे करून घेतलेले आहे याचे. आता हे पूर्ण थंड झालं की मगच आपल्याला हे मिक्सरमधून काढायचं आहे. गरम असताना आपल्याला हे अजिबात बारीक करायचं नाहीये. थोडे थोडे तुकडे असे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि मिक्सर चालू बंद करून नंतरच आपण हे बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सर कंटिन्यू आपल्याला चालू ठेवायचं नाहीये. हे बघा, फाईन अशी याची पावडर तयार झालेली आहे. आता हे सर्व मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आपण. आता लाडू आपल्याला या पद्धतीने लाडू सुद्धा करता येतात. यापूर्वी ही रेसिपी मी शेअर केलेली आहे. आता पुन्हा कढईमध्ये आपल्याला एक वाटी साजूक तूप घ्यायचंय आणि एक वाटी आपल्याला गूळ लागणार आहे. गुळाचे प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त केले तरी सुद्धा चालू शकेल, परंतु हे प्रमाण अगदी योग्य आहे. दोन वाटी पिठासाठी एक वाटी गूळ हा एकदम अचूक प्रमाणात आहे. आता गूळ फक्त मेल्ट होईपर्यंतच आपल्याला गॅस हा चालू ठेवायचा आहे. गूळ मेल्ट झाला की लगेचच आपण गॅस बंद करून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण येथे दोन चमचे खसखस आणि दोन ते तीन चमचे आपल्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट टाकले तरी सुद्धा चालू शकेल. मी येथे काजू, बदाम आणि पिस्ता टाकून घेतलेला आहे. गूळ आपला मेल्ट झालेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण या, या पिठामध्ये टाकणार आहोत, जे आपण मिक्सरमध्ये बारीक बारीक करून घेतलंय. आता हे गरम असल्यामुळे लगेचच आता ह्याला आपण हाताने मिक्स करून नाही घेणार आहोत. थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, नंतरच अशा पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
तूप आणि गूळ असल्यामुळे अत्यंत स्वादिष्ट हे मोदक खाण्यासाठी लागतात. आठ ते दहा दिवस आरामात टिकतात. त्यामुळे या गौरी गणपतीमध्ये आपल्या लाडक्या बाप्पासाठी नक्की ट्राय करा हे पौष्टिक मोदक. असा साचा घ्यायचा आहे मोदकचा आणि त्यामध्ये असं भरपूर हे मिश्रण भरायचं आहे. आपण बघू शकता किती छान असे आपले मोदक तयार होतात मिनिटात बनवून. नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच पुढची कुठली रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला मला अजिबात विसरू नका. धन्यवाद.